तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Swaraj pharate 55 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ब्लॉग मी घेते, तर आज काहीतरी स्पेशल बनणार आहे. तर आपण मम्मीला विचारूयात की काय बनवतेस.
तर मित्रांनो, आज पावभाजी आहे, तर या पावभाजी खायला तुम्ही आणि रेसिपी बघा. रेसिपी तर या अगोदर पण दाखवलेली, पण बघा, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग ईशा घेते.
तर आज पावभाजी आहे. तर हे काय केलंय तू?
टोमॅटो,
टोमॅटोची पेस्ट.
टोमॅटोची पेस्ट. आणि ते कुकरमध्ये काय केलंय?
कुकरमध्ये काय
भाजी शिजवली,
काय काय भाजी, ढोबळी आणि हे ना
बटाटा, ढोबली, वाटाणा, फुलवर,
बटाटा, ढोबळी, वाटाणा, फुल.
आणि हे काय?
कांदा स्नॅक केलाय.
कांद्याची पेस्ट आहे,
कांदा स्मॅश केलाय आणि त्याला पेस्ट बनवली आणि टोमॅटोची पण पेस्टच बनवली. हे बघा.
टोमॅटोची पेस्ट आहे इकडं मित्रांनो, बघितलं का?
आणि ह्याच्यामध्ये सगळे भाज्या आहेत, ते पण आता आपण स्मॅश करून घ्यायचंय सगळं.
पावभाजी.
तर मित्रांनो, आपण आता हे सगळं काढून घेतलं कुकरमधले बरं का. आता ह्याला आपण बारीक करू, चांगलं गाळ करू ह्याचा, आणि मग ह्याला फोडणी देऊ. मग थोड्या वेळाने जरा चांगलं बारीक करून घ्यायचं.
अरे ब्लॉग चालू आहे का? तर मित्रांनो, 3 लादी पाव आणले, पहिला का ब्लॉग कंटिन्यू करा. पावभाजी, आज पावभाजी, या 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 पावभाजी खायला या. तर इथं बघितलं का, असे बटर आणले 3 बारके बारके, आणि हा pav bhaji masala आहे, बघितलं का? आणि इकडं भाजी स्मॅश करायची चालली लोखंडाची.
लोखंडाच्या कढईत करणार
ही चायनीजची कडे आहे मित्रांनो, हे चायनीजच्या कडे पावभाजी आपण करणार आहे.
जरा फ्लेवर
तर फ्लेवर टेस्ट येते, टेस्ट लोखंडाच्या कडेत आहे का नाही? ह्याच्यात भाजी जरी केलं ना टेस्ट येते जरा, बघितलं का? हा नीट भाजीची फोडणी वगैरे बघून घ्या, ब्लॉग कंटिन्यू करा. तर असे भाजी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे बारीक हे करून घ्यायची, बघितलं का?
हे बारकी घरात मम्मी.
स्टार्टिंग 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 ईशाने गेले, बघितलं का? अशी भाजी रिमसून घ्यायची. तर आता आपण तेल टाकलेलं बघितलं का? इकडं पेस्ट घेतलेली अद्रक लसूण कांदा, इकडं भाजी आहे. तर आता प्रिपरेशन बघून घ्या तुम्ही, म्हणजे काय काय आपण टाकतोय बघून घ्या. ब्लॉग कंटिन्यू करा.
बघा, तेल टाकलेलं आहे थोडंसं फोडणीसाठी. तर सगळ्यात पहिलं आपण टाकलंय तेजपत्ता, तमालपत्र भाजी बनवण्यासाठी. आणि आता थोडंसं जिरं, जिरं मोहरी आलेलं आहे. भाजीला आपण तडका देऊन घेऊ. आणि आपली कांदा लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट,
कांदा
कांदा कांदा हा कांदा मस्त परतून घ्यायचा आता. एवढा अशा पद्धतीने ब्राऊन होतो थोडासा परतून घ्यायचा आहे.
काय रे ते
एवढा टोमॅटोची पेस्ट आहे ती पण आपण टाकू. पहिले याला थोडंसं परतून घेऊ, थोडा ब्राऊन होतो.
इकडे रे तू.
आता त्यात थोडंसं काही मसाले ॲड होणार आहे, म्हणजे किचन किंग, हळद वगैरे असं ॲड होणार आहे. हे बघा, व्यवस्थित परतून घ्यायचं. आता टोमॅटोची पेस्ट, आता आपण टोमॅटोची पेस्ट टाकतोय याच्यात थोडीशी. टोमॅटोची पेस्ट आलेली आहे, काही मस्त परतून घ्यायची. तर आता ह्याच्यात हळद, एका चिमूटभर हळद आणि चिमूटभर आपली
कलरला लाल मिरची,
कलरसाठी लाल मिरची, तशी आवश्यकता पण कलरसाठी लाल मिरची टाकायची,
थोडा काळा मसाला,
काश्मीरी लाल मिरची, आणि थोडासा घरगुती काळा मसाला पेस्टला टाकायची आपल्या याला प्रिपरेशन, आणि pav bhaji masala थोडासा. हे का आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. एक नंबर पावभाजी होती, ढाबा स्टाईल, ढाबा नाही रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी होती आपल्याकडे. आणि हा आपला कांदा लसूण मसाला आलेला आहे. आपला घरगुती मसाला आहे कांदा लसूण. मस्त परतून घ्यायचा, वास इतका भारी येतोय ना.
व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता आपण pav bhaji masala ह्याच्यात टाकून घेऊ, तो पण आपण परतून घेणार आहे. पहिला ग्रेव्ही कशी, पहिला pav bhaji masala आलेला आहे. पहिला कसा मसाला दिसतोय, मस्त व्यवस्थित परतून घेऊ आपण. ही भाजी आता यात टाकून घ्यायची. ही स्मॅश केलेली भाजी आहे, ढोबळी, बटाटा, वाटाणा, ही या मसाल्यात टाकून घ्यायची. तर इथं अशी भाजी आपली रेडी झालेली, पाणी वगैरे ओतलेलं आहे. काय काय टाकलं आता आपण? कांदा लसूण मसाला आहे ना, आणि काश्मीरी लाल मिर्च. मस्त पावभाजी अशी मिक्स करून घेतलेली, पाणी वगैरे ओतलेलं आहे. मस्त घट्ट पावभाजी झाली, बघितलं का कशी झाली भाजी. आणि आता अमूल बटर आणलेले आहेत आपण, तर ते थोडेसे टाकायचे. किती वेळ आता याला उकळी येऊन द्यायची साधारण?
चांगलं उकळून घ्यायचं,
चांगलं उकळून द्यायचं हे जरा जेवढं उकळेल तेवढं चांगलं आहे, तेवढी भाजी भारी होती.
थोडंसं उकळायला पाणी,
हा, उकळण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, जेवढं उकळून देताल थोडंसं तेवढं चांगलं. आणि उकळल्यावर बटर टाकायचं का? हा, भाजी उकळल्यावर बटर टाकायचं.
थोडं शिजल्यावर चांगलं
हा, चांगली शिजली ना. किती मिनिटं ठेवायची आता आपल्याला याला उकळाय?
10 मिनिटं.
10 मिनिटं उकळायला ठेवायची भाजी. तर मित्रांनो इकडे बघितलं का, पावभाजी अशी रेडी झालेली आहे. या खायला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.